नमस्कार. आजचा आपला विषय सारे काही फक्त गर्दीसाठीच. गर्दी ही आता सगळ्यांना इतकी प्रिय होऊ लागलेली आहे. गर्दी ही खरं म्हणजे दोनच गोष्ट यंत्रणांची गरज आहे. एक राजकारणांची, राज्यकर्त्यांची, राजकीय नेत्यांची आणि दुसरी बाजाराची, वस्तू विकणाऱ्यांची, व्यापार करणाऱ्यांची. या दोघांनाच गर्दी जी असते ती हवी असते. व्यक्तीपेक्षा त्यांना गर्दीशी कर्तव्य अधिक असतं. गर्दी ही एक मानसिकता आहे आणि गर्दीची मानसिकता ही राजकारण्यांना फार प्रिय आहे व्यक्तीपेक्षा. कारण व्यक्ती विचार करते, गर्दी विचार करत नसते. गर्दीला साहित्य, भाषा, संस्कृती याचं प्रेम जे असतं ते गर्दीला नसतं, व्यक्तीला असतं. आणि म्हणून हा व्यवहार दर्दींचा असतो, गर्दीचा नसतो. गर्दीचा व्यवहार हा बाजाराचा आहे, राजकारणाचा आहे. सगळ्या ठिकाणी गर्दीच पाहिजे हा राजकीय आणि बाजाराच्या प्रभावाखाली ही जी मानसिकता थोरामोठ्यांची आता होत चाललेली आहे, ही भाषा, साहित्य, संस्कृती, साहित्य संस्था या सगळ्यांना प्रचंड हानी पोचवणार आहे. आणि त्याची सुरुवात कशी होते आहे आणि म्हणून या विषयावर का बोलावं लागतं आहे, त्यासाठी हा विषय आहे. गर्दी राजकारण्यांना प्रिय असते मतांसाठी, प्रचारासाठी, मतं मिळवण्यासाठी, सत्तेसाठी, सत्ता टिकवून ठेवण्यासाठी. माणसांचं गर्दीकरण करणे, व्यक्तींची गर्दी करणे, लोकांना, कारण गर्दीला भावना असतात, विचार नसतो. आणि गर्दीला भावनावश लवकर करता येतं. लेखकाला, साहित्य संस्थांना, साहित्य व्यवहाराला, साहित्य संमेलनांना लोकांना भावनावश नाही, विचार प्रवृत्त करायचं आहे, साहित्य प्रवृत्त करायचं आहे, लेखन प्रवृत्त करायचं आहे, अभिरुची प्रवृत्त करायचं आहे. हे पूर्णतः भिन्न व्यवहार आहेत. पण हळूहळू आपण शासनाश्रयी, शासना निधी, अनुदान शरण आणि शासन सत्तेच्या समीपतेसाठी आसुसलेले अशा पद्धतीने आपला सगळा संस्थात्मक व्यवहार जो चाललेला आहे त्याला आपण कसे बळी पडतो आहोत आणि पडणार आहोत आणि आपला आत्मघात करून घेणार आहोत, असे काही प्रसंग उद्भवत आहेत. बाजाराला गर्दी पाहिजे असते वस्तू विकायला. गर्दीची मानसिकता भावनावस्थेसाठीच, राजकारणासारखी वस्तू विक्रयासाठी. जिथे इथे अधिकाधिक काही विकायचं असेल, दिखावपणा करायचा असेल, भावनावश करायचं असेल, अनुनय करायचा असेल, तिथे तिथे गर्दीची गरज असते. साहित्य व्यवहाराला यातलं काहीही करायचं नसतं.
साहित्य संस्थांना यातलं काही करायचं नसतं, साहित्य संमेलनांना यातलं काहीही करायचं नसतं. गर्दी ही लोकांनी स्वतंत्र विचारच करू नये असे वाटणाऱ्यांना प्रिय असणारी अशी बाब आहे. आणि साहित्य, साहित्यिक, लेखक, कवी, भाषा, साहित्य, संस्कृतीचा व्यवहार करणारे हे तर लोकांची व्यक्ती आणि व्यक्तींनी विचार करणारी व्यक्ती, विवेकी व्यक्ती व्हावं यासाठी आहे हा सगळा व्यवहार. आणि या व्यवहार करणाऱ्यांनी गर्दी हा जर निकष ठरवला संस्था चालवण्यासाठी, काम करण्यासाठी, संमेलनं घेण्यासाठी, ग्रंथप्रकाशनासाठी, कवी संमेलनांसाठी, साहित्यविषयक कार्यासाठी, भाषाविषयक कार्यासाठी, तर हे काम बंदच पडेल, कारण या कामाला गर्दी होऊच शकत नाही. कारण एकदा साहित्य संमेलनासाठी गर्दी हा निकष जर ठरवत गेलो आपण तर हळूहळू तो खाली झिरपेल ना अनेक गोष्टींसाठी, मग तो विभागीय संमेलनासाठी सुद्धा झिरपेल. कारण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे सगळ्यांचं प्रारूप आहे आणि त्याच्याच आवृत्त्या काढतात बाकी सगळे संमेलनं. त्यामुळे आपल्या जबाबदारी अधिक आहे, फार विचारपूर्वक निर्णय घेण्याची जबाबदारी आहे. लेखक, साहित्यिक, कवी, समीक्षक, विश्लेषक, भाषा साहित्य व्यवहारातले लोक, संस्कृतीचा गांभीर्याने विचार करणारे लोक, वाचनप्रेमी, साहित्यप्रेमी, ही गर्दी नाही आहे, हा व्यक्तींचा व्यवहार आहे, हे व्यक्तिगत माध्यम आहे, गर्दीचं माध्यम नाही आहे. वाचन, साहित्य हा सगळा व्यवहार जो आहे, ऐकणं, गर्दी ऐकत नसते, लोक ऐकत असतात. गर्दीची मानसिकता फार ऐकून घेण्याची नसते. व्यक्ती वा संस्थांना गर्दीची या व्यवहारातल्या भाषा, साहित्य, संस्कृती, समीक्षा या व्यवहारातल्या व्यक्तींना किंवा संस्थांना किंवा धुरीणांना सुद्धा गर्दीची कधीपासून गरज पडायला लागली, गर्दी कधीपासून प्रिय व्हायला लागली, यांना काय गरज आहे गर्दीची? त्यांचं कामच लोकांची गर्दी जमवण्याचं नाही आहे, त्यांचं कामच मुळामध्ये गर्दीपासून लोकांना परावृत्त करण्याचं, दर्दी जमवण्याचं आहे, लोकांना दर्दी करण्याचं आहे, अभिरुची संपन्न करण्याचं आहे, विवेकी करण्याचं आहे, विचारशील करण्याचं आहे, अभिरुची प्रवृत्त करण्याचं आहे. नेमकं उलटं करायला निघालेलो आहोत आपण. साहित्य, कला, भाषा, संस्कृती, विश्लेषण, समीक्षा, समीक्षात्मक व्यवहार हे सगळं विचार करणाऱ्यांचं काम आहे आणि याचा विचार करू शकणारे निर्माण करणं हे साहित्य संस्थांचं काम आहे. मग हे काम असताना त्यांना देखील गर्दीची गरज का वाटावी? त्यांचाही व्यवहार राजकारण्यांसारखा, राजकीय पक्षांसारखा गर्दीसाठी का चालावा आणि का चालावा असं वाटावा? त्यांच्या संमेलनांना गर्दी हवीच कशाला असं का वाटावं की गर्दी हवी संमेलनांना? का हवी गर्दी? कशासाठी हवी गर्दी? संमेलनं या काही राजकीय प्रचार सभा नाही आहेत राजकीय पक्षांच्या, मग गर्दी कशाला पाहिजे आपल्याला?
आजकाल तर तिथेही गर्दी होत नाही आणि त्याच्यामुळे आता प्रचार हा घरोघरी जाऊन करावा लागतो आहे. लोक गर्दी करणं ज्या वेळेला बंद करू लागले आहेत, ते का करू लागले आहेत? याचा अर्थ लोक विचार करू लागले आहेत. मग आपण लोकांचं पुन्हा गर्दीकरण करू का मागतो आहोत? अशी चक्र उलटी फिरत असताना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेणाऱ्या महामंडळाला अचानकपणे साहित्य संमेलनांना गर्दी हवी आणि गर्दी असेल अशाच ठिकाणी संमेलन घेतलं पाहिजे असं वाटण्याची गरज काय आहे मुळामध्ये? पण असा लोक विचार करू लागलेले आहेत आता. आणि लोक हे विचारू लागले आहेत की यांना गर्दीची गरज कधीपासून पडायला लागली? यांना काही निवडणुका लढवायच्या आहेत? यांनी सरळ राजकारणात जावं ना. गर्दीप्रियतेकडे जे क्षेत्र आहेत त्याच्यात जावं, प्रवेश करावा. उलट हेच महामंडळ, हेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अकारण गर्दीकडे गेल्यामुळे त्याच्यावरती जो संमेलनांचे विषय, वक्ते, म्हणजे लोकानुनय लोकप्रियता हे निकष व्हायला लागल्या होते त्यावेळेला हेच महामंडळ भाषा साहित्य संस्थेचा व्यवहार गांभीर्याकडे वळवण्यासाठी गर्दीकडून दर्दीकडे हे संमेलन वळवण्याचे प्रयत्न करत होते. हेच महामंडळ करून झालेले आहेत आणि त्याला बऱ्यापैकी यशही आलेलं आहे. आणि ते आलेलं यश जे आहे ते वाखाणले गेलेलं आहे, ते महामंडळाच्या अहवालांमध्ये नमूदही केलेलं गेलेलं आहे, वार्षिक अहवालांमध्ये. मग या गर्दी प्रकरणाचा संबंध हा कशाशी आहे असं लोक आता विचारायला लागले आहेत. लोकांनी तर विचारलंच पाहिजे. लोकांचा व्यवहार आहे, साहित्यप्रेमींचा व्यवहार, वाचनप्रेमींचा, ग्रंथप्रेमींचा व्यवहार आहे, लेखकांचा व्यवहार आहे. लेखकांनी तर विचारलंच पाहिजे. कोण विचारेल? संमेलनाचं अनुदान ज्या वेळेला 25 लाख होतं, 50 लाख होतं, तोपर्यंतही हा प्रश्न नव्हता आला की गर्दीच्याच ठिकाणी संमेलनं घेतली पाहिजेत. याचं नातं अनुदान ज्या वेळेला 2 कोटी रुपये एवढं भरघोस झालं, म्हणजे वर्ष 2 वर्षापासून, तेव्हापासून हा प्रश्न चर्चेत आलेला आहे. याचा अर्थ 2 कोटी देणाऱ्या शासनाचे राज्यकर्ते, मंत्री, राज्यकर्ते यांना जी गर्दी हवी असते ती जमवण्यासाठी आपण गर्दीचा निकष लावणार आहोत का? संमेलन त्याच ठिकाणी होईल जिथे गर्दी जमू शकेल. कारण संमेलनांचं उद्घाटन आणि समारोप व्यवस्थित झाला म्हणजे संमेलन यशस्वी झालं असं म्हणण्याचा प्रघात पडलेला आहे. आणि या दोन्ही ठिकाणी आता राजकारण्यांचं मधल्या काळामध्ये जवळजवळ संपुष्टात आणलं गेलेलं जे अस्तित्व होतं ते काही वर्षांपासून पुन्हा मोठ्या संख्येने 8-8 मंत्री होते अंमळनेरच्या संमेलनाच्या आयोजनात व्यासपीठावर आणि संपूर्ण कार्यक्रमांमध्ये मिळून ते संमेलन उचलायला 8-8, 9-9 मंत्री लागायला लागले. मग ही गर्दी त्यांना हवी आहे.
ही मंत्र्यांची, राज्यकर्त्यांची, राजकारण्यांची गरज आहे आणि ते 2 कोटी रुपये देतात आहे म्हणून त्यांच्यासाठी गर्दी करून घेण्याची जबाबदारी ही संमेलनांनी आणि महामंडळांनी घ्यायची आहे का, असं लोक विचारायला लागलेले आहेत. त्यांना गर्दी लागते म्हणून तुम्ही ती जमवून देणार आहात का 2 कोटी या बदल्यामध्ये, असं लोक विचारू लागले आहेत. आणि का नाही विचारणार? शासनाचा पैसा हा लोकांचा पैसा आहे आणि आपण तो वाढवून मागतो आहोत प्रत्येक वेळेला. आपण जबाबदार सुद्धा आहोत, अकाउंटेबल पण आहोत लोकांना, उत्तरदायित्व आहे आपल्याला या प्रश्नांची उत्तर देण्याची. त्यामुळे हे जे प्रश्न लोक उपस्थित करतायत ही शक्यता एकदम नाकारता सुद्धा येत नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की गर्दीचा संबंध या 2 कोटी देणाऱ्या राज्यकर्ते आणि त्यांनी व्यक्त केलेल्या त्यांच्या व्यक्त अव्यक्त ज्या काही इच्छा असतील त्याच्याशी आहे असं काढला जाऊ लागलेला आहे. का काढू नये लोकांनी? आपण जर नको ते विचार समाजामध्ये सोडणार असू तर त्याच्या क्रिया प्रतिक्रिया उमटणार आहेत. आता 21 एप्रिलला येऊ घातलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाची स्थळ निवड समिती तयार होईल. त्यांच्याकडे जी काही निमंत्रणं येत असतात दरवर्षी, त्यातून ती समिती त्या स्थळांना भेटी देऊन त्या संमेलन योग्य जे काही आवश्यक बाबी आहेत, किमान आवश्यक, कमाल आवश्यक नव्हे, किमान आवश्यक, या निकषावरती संमेलनचं स्थळ निश्चित होत असतं. जिथे चैन करता येईल अशीच ठिकाणं संमेलनाची ठिकाणं ठरण्याचा निकष कधीच नव्हता. त्यामुळे ज्या पद्धतीने हा विचार केला जातो आहे त्याच्या पलीकडे त्यावर चर्चा होणार आहे. म्हणून आम्ही मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे पत्र लिहिलेलं आहे महामंडळाच्या अध्यक्षांना, म्हणजे महामंडळाला, की महाराष्ट्रामध्ये 12 कोटींचा हा महाराष्ट्र, 358 तालुके आहेत, 44,146 गावं आहेत. सगळा मराठी भाषिक साहित्यप्रेमी, ग्रंथप्रेमी, वाचक हा सगळा लेखक हा असा विखुरलेला आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही. आणि या साऱ्यांच्या ऐक्याचं, मराठी ऐक्याचं प्रतीक म्हणून संयुक्त महाराष्ट्र आहे. आणि संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर त्या ऐक्याचं प्रतीक म्हणून अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ निर्माण झालं आणि त्याचं हे संमेलन आहे. या सर्व ठिकाणी भाषा साहित्याचा व्यवहार पोचला पाहिजे याच्यासाठी विभागीय साहित्य संस्थांच्या शाखा आपण गावोगावी काढतो, विभागीय संमेलनं तिथे आयोजित करतो, जिल्हा संमेलनं करतो. आम्ही तर तालुका संमेलनाच्या पातळीपर्यंत गेलो. मग हे जर सगळं आपण करतो तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे त्या त्या ठिकाणी पोचू नये या 358 तालुक्यांमध्ये, असे कुठलेही निकष आपल्याला लावता येणार नाहीत की जिथे गर्दी नसेल, गर्दी होत नसेल, गर्दी जमवण्याची क्षमता नसेल, गर्दीचा व्यवहार करून दाखवू शकत नसतील, अशा ठिकाणी संमेलन मिळणार नाही, असे निर्णय आपल्याला घेता येणार नाहीत. 36 जिल्ह्यांमधल्या या 358 तालुक्यांना, म्हणजे त्यातले 36 सोडून बाकीच्यांना महामंडळाला संमेलन देण्यापासून वंचित राखता येणार नाही या निकषावर, गर्दी किंवा जिल्हा हेच निकष करून. त्यांनाही संमेलनांनी कवेत घेणं हे गरजेचं आहे. त्याला कारण असं आहे की विदर्भ, मराठवाडा, कोकण, खानदेश मोठा अनुशेष आहे संमेलनांचा अनेक गावांमध्ये, आणि फक्त जिल्ह्याच्या ठिकाणीच गर्दी शक्य आहे म्हणून तिथेच संमेलन घ्याय, अजब तर्क आहे. कोणी सांगितलं जिल्ह्यांच्या ठिकाणी गर्दी होतेच? हा काय अलिखित लिखित नियम आहे का? नाही होत. अनेक तालुक्यांची ठिकाणं अशी आहे की जिल्ह्यांपेक्षा समृद्ध आहेत अनेक बाबतीमध्ये, त्यांची क्षमता आहे संमेलन घेण्याची, घेऊन दाखवण्याची. पण इतरांना तुम्हाला ती गर्दी करता येत नाही म्हणून संमेलन मिळणार नाही, गर्दी करता येत असेल तिथेच संमेलन मिळेल असं आपल्याला म्हणता येणार नाही, आणि ते अन्यायकारक ठरणार आहे. एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठ्या भूभागाला, महाराष्ट्राच्या ऐक्याला सुद्धा ते बाधक ठरणार आहे. हा सगळा विचार नीट केला पाहिजे कोणताही निर्णय घेताना. आणि 36 जिल्ह्यांपैकी जर जिल्ह्याच्या ठिकाणी संमेलन घ्यायचं असा जर विचार समोर येत गेला तर यापैकी बऱ्याच जिल्ह्यात संमेलनं होऊन गेलेली आहेत. मग त्याच जिल्ह्यांमध्ये पुन्हा पुन्हा संमेलन देत राहायची आणि बाकीचे जे मागतील त्यांना त्याच्यापासून वंचित राखायचं, तुम्हाला गर्दी करता येत नाही संमेलनांना म्हणून, असं नाही करता येणार. तिथेच होत राहतील पुन्हा पुन्हा ती त्याच त्या जिल्ह्यांमध्ये. अनेक जिल्ह्यांच्या पलीकडची गावं अशी आहेत की जिल्ह्यांपेक्षा समृद्ध आहेत, जिल्ह्यांपेक्षा अधिक चांगले कार्यकर्ते, अधिक चांगल्या संस्था, अधिक चांगलं मनुष्यबळ आहे, अधिक चांगले कार्यकर्ते आहेत. ते उरलेल्या 322 तालुक्यांना आपण वंचित राखणारा निर्णय घेऊ शकत नाही, घेऊ नये, अविवेकी आहे. त्यापैकी जर कोणी निमंत्रण दिलं तर किमान गरजा ज्या असतील, 3 दिवस आपण तिथे जाण्या येण्या राहण्याच्या एवढ्या सोयी, आपल्याला आता सोयीचा अर्थ सुखसोयी, चैन, 3 स्टार हॉटेल्स अशा झालेल्या आहेत. या संमेलनांच्या गरजा नाही आहेत, या आपल्या गरजा आहेत काही लोकांच्या. काही लोकांच्या गरजा आणि चैन भागवण्याकरता संमेलन नाही आहेत. साहित्याची, भाषेची, संस्कृतीची, अभिरुचीची गरज भागवण्याकरता संस्था आहेत, त्याच्या प्रसार प्रचाराकरता संमेलन आहेत आणि संस्था आहेत. आपली सोय पाहण्यापुरती नाही आहे तिथे जाणारे आणि 3 दिवस राहणारे. ज्यांना ती थोडीफार गैरसोय सहन करण्याची ज्यांच्यामध्ये क्षमता आहे त्यांच्यासाठी आहेत संमेलनं.
ते खरे साहित्यप्रेमी, ज्यांना गैरसोय सहन करायची नाही आहे, सगळं चकाचक गुळगुळीत छान उत्तम. म्हणजे याचा अर्थ नगर महानगराच्या पलीकडे तुम्ही संमेलन सुरू देणार नाही का? राघ जाधव नागपूरला जेव्हा आम्ही संमेलन घेतलं 2007 साली, तेव्हा असं म्हणाले होते श्रीपाद जोशी, तंबू टाका शिबिरासारखे आणि शिबिराचं वातावरण करा संमेलनांमध्ये तयार. प्राध्यापक राघव जाधव जे औरंगाबादच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. या विचारांचं काय करणार आपण? त्यांचा विरोध होता चंगळबाजीला, आकारांच्या सुखसोयी आणि चैनीच्या निकषांना. त्यामुळे असा भेदभाव आपल्याला करता येणार नाही, म्हणून राघव जाधवांचं मुद्दाम उदाहरण मी दिलं. असे अनेक आहेत. 97 संमेलनं झालेली आहेत आतापर्यंत. 100पर्यंत आपण जाऊ आता. 150 वर्षांचा इतिहास आहे आपल्याला. एका सभागृहामध्ये होत असे आपलं संमेलन, ज्याला आपण ग्रंथकारांचे संमेलन म्हणत असतो. गर्दीची नव्हती ही संमेलनं कधीच, दर्दींचीच होती. आणि 97 संमेलनं होऊन सुद्धा विदर्भ, खानदेश, मराठवाडा, कोकण, बृहन महाराष्ट्र इथे संमेलनं न झालेली सक्षम आणि बऱ्यापैकी गावं भरपूर आहे जिथे मराठी माणसं खूप आहेत. प्रयत्न कोण करेल त्यासाठी? वातावरण कोण निर्माण करेल? लोकांची मानसिकता त्या ठिकाणी संमेलन घेण्याची तयार करण्याची जबाबदारी नेतृत्वाची आहे, साहित्य संस्थांच्या नेतृत्वाची आहे, महामंडळाची आहे. स्वयंसेवी संस्था होतो आपण. फक्त गर्दीचा निकष ग्रामीण महाराष्ट्राला संमेलन वंचित राखण्याकरता लावता येणार नाही. केवळ नगर, महानगर, जिल्हा पातळीपर्यंत हे संमेलन बंदिस्त ठेवता येणार नाही. कारण प्रत्येक विभागीय साहित्य संस्थेचा शाखा विस्तारसुद्धा गावोगावी आहे आणि तालुका पातळीवर त्याही पलीकडच्या गावांमध्ये शाखा आहेत आणि तो व्हावा ही आपली संकल्पनाच आहे. मग हा साहित्य व्यवहार, भाषा व्यवहार, संस्कृती व्यवहार जर आपल्याला सगळ्यांना कवेत घेणारा असा करायचा आहे, तर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मात्र त्यांच्या कवेत येऊ नये असं करून चालणार नाही. हा दुटप्पीपणा होईल, हा दुटप्पीपणा होईल. आणि हे लोक बोलतायत, त्यांच्या वतीने आपण बोलतोय. मराठीच्या व्यापक हितासाठी ही चळवळ आज 40 मराठीविषयक कार्य करणाऱ्या, भाषाविषयक कार्य करणाऱ्या संस्थांची, समूहांची, गटांची आणि काही मान्यवर व्यक्तींची चळवळ आहे. त्यांच्या वतीने बोलतोय. शासन 2 कोटी रुपये निधी देत आहे आता. त्यामुळे पहिल्यांदा हे संमेलन आता जिल्हा पातळीच्या पलीकडे तालुका पातळीवर आयोजित करण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्ती, संस्था, ग्रंथालय, वाचनालय, महाविद्यालय, संस्था तिथले कार्यकर्ते यांना पहिल्यांदा ही संधी लाभलेली आहे हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्याकडे आयोजित करण्याची. आणि असं असताना पहिल्यांदा ही संधी लाभत असताना त्याच पार्श्वभूमीवरती अमळनेरच्या संमेलनाला गर्दी झाली नाही म्हणून ताबडतोब आपण गर्दीचा निकष लावून हे संमेलन फक्त गर्दी जिथे होऊ शकते अशाच ठिकाणी द्यावं, जिथे सुखसोयी असेल, राहण्याची तीन व्यवस्थित चैन असेल, करता येईल 3 दिवसाची. चैनीसाठी नाही आहे संमेलन, मुळीच नाही आहे. त्यामुळे गर्दीच्या जिल्ह्याचा हा निकष लावून ही जी संधी पहिल्यांदा मिळते, 2 कोटी रुपयामध्ये 50 लाखाची 1 कोटीची अजून भर घालण्याची क्षमता असलेली खूप गावं आहेत. आणि लहान गावांमध्ये जेव्हा मोठी घटना घडते तेव्हा आजूबाजूची अनेक गावं, अनेक तालुके, तिथल्या संस्था, कार्यकर्ते, लोक या सगळ्यांचा एक उत्साह वाढतो. संमेलनाच्या निमित्ताने वाङ्मयीन साहित्यिक वातावरण, भाषेचं वातावरण, साहित्याचं, संस्कृतीचं वातावरण तिथे पोचतं आणि नंतर मग साहित्य संस्था, शाखा, साहित्य व्यवहार सुरू होतो. असा एक इतिहास आहे. त्यासाठी संमेलन हे प्रवृत्त करते या सगळ्या गोष्टींना, लोकांना तिकडे वळायला, त्यांच्यापर्यंत हे पोचल्यावरती ग्रंथ त्यांच्यापर्यंत पोचणार त्यानिमित्ताने, हा व्यवहार त्यांच्यापर्यंत पोचणार त्यानिमित्ताने. आणि पहिल्यांदा ही संधी ग्रामीण भागाला, जिल्हा पातळीच्या पलीकडच्या लोकांना आपली क्षमता दाखवण्याची, ती संधी घेण्याची वेळ आली असताना त्याच वेळेला आपण ती संधी अवरुद्ध करायला निघालो. विभागीय साहित्य संस्थांच्या स्वायत्ततेवरती सुद्धा हे आक्रमण ठरणार आहे, कारण या संस्थांच्या शाखाच मुळामध्ये जिल्हा, तालुका, गाव पातळीपर्यंत आहेत आणि तिथल्यापैकी कोणीही निमंत्रण देऊ शकतं नियमाप्रमाणे. त्यांच्या व्यतिरिक्तही निमंत्रण देतात आणि आपण ते स्वीकारतो ना, पण यांचं तर संमेलनच आहे मुळामध्ये ते. मग यांना आपण नाही म्हणणार, गर्दी करू शकत नाही तुम्ही म्हणून. कोणत्याही विभागीय साहित्य संस्थेच्या एखाद्या शाखेने निमंत्रण दिल्यानंतर की तुमची क्षमता नाही गर्दी करण्याची, तुम्ही जिल्हास्तरावर नाही, त्यामुळे तुम्हाला संमेलन मिळणार नाही, असा निकष लावता येणार नाही. महामंडळ हे विभागीय साहित्य संस्थांच्या स्वायत्ततेच्या पायावर उभं आहे हे विसरता येणार नाही. अनेक प्रश्न उद्भवतील अशा अविवेकी पद्धतीचे निकष आपण लावायला लागलो तर ज्या ग्रामीण भागात मोठी साहित्यप्रेमींची, वाचनप्रेमींची, शिक्षकांची, प्राध्यापकांची, मराठीचा व्यवहार करणाऱ्यांची संख्या आहे तिथे संमेलन पोचणंच बंद होऊन जाईल, ग्रंथ पोचणं बंद होऊन जाईल. तसंही ग्रंथालय अजून गावांमध्ये पोचलेली नाही आहेत. 33,000 गावांमध्ये अजून ग्रंथालय पोचायचं आहे. ज्यांना केवळ गर्दी हवी आहे त्यांनी साहित्य संमेलनं करायचीच कशाला, करूच नाही. आणि त्यांनी साहित्य संमेलनं भरवूच नाही, जत्रा भरवाव्यात.
ज्यांना चैन आणि सुखसोयीयुक्त 3 दिवससुद्धा ज्यांना वाङ्मय प्रेमाखातर, साहित्य प्रेमाखातर काही गैरसोयी झाल्या तरी त्या सहन करता येण्याची ज्यांची क्षमता नाही, त्यांनी संमेलनं टाळावीत नाही, येणं टाळावं असं संमेलनांना. त्या 3 दिवसासाठी सुद्धा त्यांना सबसिडी मिळते, कमी खर्चामध्ये त्यांच्या सोयी होतात आणि ज्या काही सोयी होतात कोणाची गैरसोय होते. आणि 3 दिवस गैरसोय जर आपल्याला या व्यवहाराकरता सहन करण्याची क्षमता नसेल तर आपण या व्यवहारातले आहोत की नाही हा प्रश्न आपण आपल्याला विचारून घ्यावा. त्यांनी ही संमेलनं भरवू नयेत, संमेलनाला जाऊ नये. त्यांनी लिटररी फेस्टिवलला जावं. ती नगरात महानगरातच होतात आणि तिथे तुम्हाला पाहिजे तसंच असतं सगळं वातावरण, छान छान. तिथे जावं. प्रत्येकाकरता अनेक वेगवेगळी व्यासपीठ आहे ना. हेच व्यासपीठ वेठीला धरण्याची गरज नाही आहे गर्दीसाठी. लिटररी फेस्टिवल्स आहेत चैनीसाठी, ते तसेच गावात होतात की जिथे तुम्हाला 3 दिवस अतिशय चैनीमध्ये राहता येईल अशा सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत. आणि मुख्य म्हणजे शासनाचा म्हणजे जनतेचा 2 कोटी रुपये इतका भरघोस निधी घेऊन आपण हे बोलतो आहोत. अशा गर्दी जिल्हा पातळीचे निकष, असे निकष लावता येणार नाहीत आणि शासनाला सुद्धा ते मान्य करता येणार नाहीत, कारण पैसा जनतेचा आहे. जर शासनासाठी असा भेदभाव करणारे निकष लावणाऱ्यांना शासनालाही निधी देता येणार नाही, याची सुद्धा आपण असे विचार सोडताना विचार केला पाहिजे. असे निकष लावायचेच असेल तर पुढे मागे शासनाच्या निधीवर महामंडळाला पाणी सोडणारं वातावरण निर्माण होऊ शकतं, याचा आजच आपण विचार करून ठेवावा. आणि त्यापेक्षा जर आपल्याला खरोखरच फक्त गर्दी पाहिजे आहे, जिल्हा पातळीच पाहिजे आहे आणि पैसे तर 2 कोटी पाहिजे आहेत शासनाचे, तरी निकष जे आहेत ते आपण आपल्या मनासारखे जर करून घेणार असू आणि 322 तालुक्यांना वंचित ठेवणारा आणि गर्दी हा निकष लावून संमेलन घेणार असू, तर लोकांनी शासनावर दबाव आणून हा निधी बंद करण्याचं वातावरण निर्माण करण्यापेक्षा आणि नवीन महामंडळासाठी पुढची आव्हानं उभी करण्यापेक्षा आजच आपण स्वतःच शासनाचा निधीच संमेलनासाठी न घेता संमेलन करण्याचा निर्णय घ्यावा आणि मग ते कुठेही घ्यावं, मग आपल्याला कोणीच काही म्हणणार नाही. एकदा आपण जनतेचा पैसा त्याकरता न वापरता घ्यायचं ठरवल्यावरती मग तो आपल्या संस्थेचा आपला निर्णय कुठे घ्यायचा तो. त्यामुळे निर्णय घेताना 21 एप्रिलला महामंडळाने लोक काय विचार करतायत, किती बाजूंनी याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे, या सगळ्याचा नीट विचार करून निर्णय घ्यावा, अशीच साहित्यप्रेमींची, संमेलनप्रेमींची, संमेलन भरवू इच्छिणाऱ्यांची, संमेलन भरवण्याची संधी ज्यांना हवी असते अशा गावोगावच्या लोकांची अशी इच्छा आहे, जी आपण त्यांच्यापर्यंत या निमित्ताने पोचवतो आहोत. 21 एप्रिल नंतर काय होईल त्यावर आपण पुन्हा बोलूच. धन्यवाद.